सगळं घटना घडली.
आता 9 वाजता.
बर, काय झालं?
आम्ही चारचाकी गाडीत चाललो होतो स्कॉर्पिओ मध्ये आणि आमच्या आजवर एक टू व्हीलरवाला तिकडून इकडे येत होता, म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे चालला होता. तर तो वाघ त्यांच्यावरच हल्ला करायच्या तयारीत होता. ते पण आहेत ना इथं.
आहेत ना?
आहे ना, इथे.
कुठे आहेत?
हे काय इथं?
ऋतिक या, ऋतिक.
ऋतिक कोण आहे?
हे का?
चल तर.
काय नाही, तो बराच बेशी होता.
असं नाही.
हा.
आम्ही बघितलं, पुढे गेलो, परत वळून आलो तर तो हल्ला करायच्या बेतात होता तिथं रस्त्याच्या बाजूला होता.
तुम्ही एकटेच होते का मोटरसायकलवर?
नाही, आम्ही दोघं होतो.
दोघं.
हा. नंतर मोठा होता चांगला, तो लुकून
आणि किती मोठा होता वाघ?
कमरे एवढं.
बसला होता तिथे रस्त्याच्या कडेला. बऱ्याच पैसे होते बसलेले तिथं.
अच्छा, म्हणजे लपून आणि झडप घातली तुमच्यावर.
ला नाही नाही, नंतर आम्ही गेलो पुढं, तयार होता.
झडप घालायच्या तयारीत होता पण
आम्ही पुढे गेलो,
मोठी स्कॉर्पिओ आल्यामुळे,
समोरून स्कॉर्पिओ आल्यामुळे ते आम्ही निघून गेलो पुढं,
स्कॉर्पिओ आली, आम्ही पुढे गेलो.
फोर व्हीलर
बर,
नाही तर तो झडप
आल्यामुळे वाचले गेले.
म्हणजे थोडक्यात गाडी नसती आली तर यांच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकत होता.
घालायची तयारीत होता.
तुमच्या गाडीची लाईट दिसली असेल.
हा, मोठी गाडी आल्यामुळे ते जपल.
हा, त्याच्यामुळं हे निघून गेले असा विषय झाला. आणि तो काल पण इथं एकाला दिसला होता इथं संध्याकाळी,
बर, मग किती मोठा आहे तो बिबट्या?
कमरेच्या मोठं आहे, कमरेच्या मोठं.
कमीत कमी कमरा एवढा आहे जवळजवळ.
बरंच मोठा आहे. त्या दिवशी पकडला.
त्याला गाडीची एवढी मोठी लाईट जरी गेली त्याच्यावर LED तरी तो घाबरत नाही, तो पुढेच येतो चालत. म्हणजे थोडक्यात त्याच्या अन्नावाचून त्याचा काहीतरी जीव चालला असेल, त्याच्यामुळे तो पुढे येतो आणि तो हल्ला करायच्या तयारीतच आहे. काल आला, आज आला आणि आम्ही गेल्याच्या नंतर परत तो इकडे परत या साईडला आउट साईडला गेला निघून.
स्कॉर्पिओ मध्ये कोण कोण होतं?
मी होतो, मित्र होते, शंकर होता, निलेश भाऊ होता.
शंकर होत, शंकर बघ.
बघ, किती वेळ तुम्ही ती गाडी थांबवली?
आम्ही 10 मिनिटं होतो त्याच्यापाशी इथं, तरी तो जागेवर आला नाही.
निलेश भाऊ
जाग
या इथं या खड्ड्यातच होता.
आणि सांग ना काय आहे.
कुठं?
या इथे ना ह्या झाडातून वर तोंड काढत होता इथं, या इथं खालीच होता, फक्त दोन पाय इथं वर आणि तो तिथं खाली, आणि गाडीचं चाक इथं होतं.
हम्म, हम्म, हम्म. आणि तुम्ही इथून एवढं जवळून पाहताय त्याला,
हा, आम्ही इथून म्हणजे आमच्यावर हल्ला करा, त्या गाडीवर हल्ला करणार होता ना, म्हणून आम्ही जवळ आलो इथं आणि पाहत होतो, तो आमच्या सुद्धा हल्ला करायचा तयारीत होता.
मग गेला कसा?
आम्हाला पाहिलं. हा नाही ना, तो इथंच होता, आतमध्ये गेला.
गेला कसा मग?
आम्ही 5-10 मिनिटात आम्ही निघून गेलो. इथं बरेच शेतकरी वगैरे जमा झाले. आम्ही गेल्याच्या नंतर फटांगडे वगैरे वाजवले. तो परत 15 मिनिटांनी इथून डायरेक्ट ह्या साईडला बाराकीच्या त्या बाजूला निघून गेला.
ये इकडे उगाच येईल इकडे कुठं असं ये हा.
नाही, इकडे गेला तो आता, इकडे गेला, इकडे गेला.
इकडे गेला, या साईडला गेला.
या साईडला गेला.
आम्ही पाहिलं तो इकडे गेला चांगला.
दोन आहेत आणि इथं पिंजरे पण लावलेले आहेत.
दोन आहेत, दोन दोन.
या वाडाच्या तिथं पण पिंजरा लावलेला
त्या बाजूनी
मग आता
आहे.
पिंजरा आहे त्यांना नारळ झाडापाशी.
आता आता 8 दिवस, 8 दिवस पण नसेल झाली ती घटना घडून.
8 दिवस.
हो,
आणि साहेब मला तरी वाटतंय हा नरभक्षकच बिबट्या आहे, कारण तो जर माणसांवर हल्ले करतोय याचा अर्थ त्या मुलाला खाल्ला हाच बिबट्या वाटतोय.
तोच आहे, तोच
तोच आहे. हा,
तोच बिबट्या आहे 100%
तो पकडला गेला नाही तो.
आणि 2 दिवस झाले बरं का.
आम्हाला अंदाज आहे का तोच बिबट्या असू शकतो.
हा ऊस आहे ना फक्त एक 5 गुंठ्यामध्ये असेल तो. 2 दिवस झाली त्याच्यात या ऊसाच्या शेजारी आज कांद्याचं रोप टाकीत होते ते शेतकरी, दिवसभर इथं होते, ते पण इथे आहेत आता.
हे काय याचे शेतकरी
त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे का काय होईल काय.
एवढाच ऊस आहे ना तुमचा?
हा,
हा, एवढं
एवढंच
5 गुंठे असेल
हा.
मग आता
ऊस आहे, 5 गुण.
फक्त.
पाणी कसं भरता आता? आता ठीक आहे, आता हे झाले, पण काय आता पाणी भरायचं असेल काय मग?
अहो, दिवसा लाईट नसलं त्यांना रात्रच भरायला लागते.
ते हे आहे ना, ठिबक वगैरे आहे ना.
आहे ना?
बरं, मग काय केले मग तुम्ही आल्याच्या नंतर लोकांना सांगितलं असेल?
आम्ही सगळ्यांना सांगितलं, आम्ही तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना फोन केला. लोकप्रतिनिधी कोणत्या तरी कार्यक्रमात होते, 10-12 फोन केले, फोनच रिसिव्ह नाही केला. त्यांच्या एका माणसाने वाळूंज म्हणून त्यांनी फोन केला, ते बोलले दादा भाषण झाल्यावरती व्यासपीठावरून खाली आले का फोन करायला. तर त्याच्यानंतर दादांचा मला फोन आला, 5 मिनिटं व्यवस्थित आरे तुरे न करता व्यवस्थित बोललो की दादा इथं पर बिबट्या आमच्या मुळावरती उठलाय, रोज आम्हाला शेतात जावं लागतंय, या अवकाळी पाऊस आपल्याकडे कमी जरी झाला तरी वातावरणातील फेरबदलामुळे आमच्या मालांचं भरपूर नुकसान झाले, त्यांना कसं तरी आम्ही जगवतोय नाही. दादा म्हणतात घरात निवांत झोपा, जर घरात निवांत झोपलं तर आमच्या अन्न पाण्याचा प्रश्न कसा होईल?
आणि असं कोण म्हटलं निवांत झोपा?
दादा शरद दादा तालुक्याचे आमदार मला म्हणतात तू घरात जाऊन निवांत झोप आणि मला परत फोनच करू नको, तू बोलत नाही नीट. आवाजावं घालून बोललो तरी दादा म्हणतात का तू नीट बोलत नाही.
तुम्ही काहीतरी चुकीचं बोलले असेल.
नाही ना, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सगळं, मी जे बोललो ना ते सगळं रेकॉर्डिंग आहे, एक शब्द चुकीचा म्हणलं दादा इथं काहीतरी फॉरेस्ट अधिकारी एकच गाडी आलेली आहे, ते पण सगळे अधिकारी एका बाजूला उभे आहेत, कुणी पुढे गेलं नाही किंवा त्याला ड्रोन वगैरे लावा, कुठं पिंजऱ्यामध्ये काय भक्षक ठेवले तिकडं पहा, पण ते असं काही पाहिलं नाही यांनी. त्यांनी माझ्यावरतीच फास झाले का तू मला परत फोन करू नको, तालुक्याचे 5 लाख लोक आहेत त्यांचे मला फोन येतात, मग त्या 5 लाखांमध्ये मी नाहीये का? बरं आम्ही रोज शेतामध्ये, आता माझ्या घरात मी एकटाच करताय, मी नाही गेलो तर शेतातलं कोण करायला जाणार आहे? बरं आमची नदी काठी सगळी जमीन आहे ती करायची कोणी? मग तालुक्याच्या आमदारांना हे पटतं का की आपण एखाद्याने तळमळीने तुम्हाला फोन केलाय, एखादा शब्द आमच्याकडून तळमळीने इकडे तिकडे गेला असेल, मग त्याला डायरेक्ट असं म्हणायचं का तुम्हाला परत फोन करू नको?
मग गेला असेल म्हणजे तुम्ही काय बोलले का?
नाही बोललोच नाही मी. त्यांना वाटत असेल का माझ्याकडून काही गेला असेल, तुम्हाला मी रेकॉर्डिंग पाठवतो काय बोलले ते, पहिले फोनच उचलत नाही. मी त्यांना एवढं म्हटलं का तिथं जो कार्यक्रम चाललाय त्या कार्यक्रमापेक्षा इथं हे वाघ आमच्यावर हल्ला करतो हे महत्वाचं आहे का तो कार्यक्रम महत्वाचा आहे? एखाद्याने काय केलं असतं, चालू स्थितीत कार्यक्रम बंद करून तुम्ही फोन लावा, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन लावा, तिथे घटनास्थळी पहिल्यांदा टीम दाखल करा.
बरं, मग आता इथं तर काही वरची गाडी दिसते वाटतं ना?
आहे, एक
ते आली, ते
ती
गाडी आलेली.
एका साईडला उभे आहेत.
मग कोणी त्यांनीच सांगितलं असेल.
नाही, ते आमच्या सरपंचांनी पहिला फोन केला होता चव्हाण साहेबांना, आणि त्यांच्या मार्फत ती गाडी इथं आलेली.
बरं, मग
नाही, सरपंचांचा मला फोन आला पहिला.
हा
हा हा हा.
आम्ही लगेच 15-20 मिनिटात इथं दाखल झालो.
हा
तुमचं नाव काय?
कृष्णा दिघे वनपाल आलमे.
आणि अच्छा, मग तुम्हाला कोणी फोन केला? सरपंचांनी?
सरपंचांनी.
किती बिबटे तिथं?
आता अंदाजे काही सांगता येणार नाही. एक आपण पकडलाय, आम्हाला पगमार दिसत होते. आपण 9 पिंजरे ॲक्टिव्ह केलेले. आम्ही 8:30 वाजेपर्यंत इथंच होतो. फोन आला तेव्हा कोपऱ्या होतो, लगेच आम्ही 10 मिनिटात तिथं हजर झालो. ग्रामस्थांबरोबर आम्ही इथं पुढपर्यंत गेलो. त्यांना सांगितलं तुम्ही काय पुढं जाऊ नका, पुढच्या बाजूला आपण पिंजरा लावला आहे 300 मीटरवरती, इकडे 300 मीटरवरती पिंजरा आहे, सगळे पिंजरे आपले ॲक्टिव्ह आहेत. आता आपण 100-150 जर गेले, हे म्हणतो ते ड्रोन फिरवा, ड्रोन जर फिरवला तर पिंजरे आपले ॲक्टिव्ह आहेत, तो ॲक्शन मोडवरती आहे, रस्ता क्रॉस करून गेला, पुढच्या बाजूला पिंजरा आहे. जर आपण ड्रोन फिरवला त्याच्या आवाजाने तो दुसऱ्या साईडला जाऊन काही धोका होऊ शकतो. पण आम्ही ड्रोन फिरवला नाही, कारण रात्री 10 वाजले होते.
त्या दिवशी ड्रोन तुम्ही फिरवले, किती बिबटे आढळून आले?
त्याच्यामध्ये आपल्याला ॲक्शन दिसत होती बिबट्याची, ड्रोनमध्ये हालचाल दिसत होती, बाकी भक्ष्य दिसत होते, एकच दिसत होता.
किती किती बिबट्यांची?
आता त्या दिवशी तुम्ही तो बिबट्या पकडला बरोबर?
हो हो.
मग तो हल्ला करणार तोच बिबट्या होता का?
शक्यता नाकारता येत नाही. आता त्याचा आपण ब्लड हैदराबादला पाठवलं, अजून काही रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळं
त्याचा रिपोर्ट आला का त्या दिवशी तो म्हणले डीएनए?
वहिनी इकडे
आपल्याला काही सांगू शकत नाही. त्यासाठी आपण पिंजरे सगळे आपले ॲक्टिव्ह ठेवलेले आहेत.
बर.
आमचा स्टाफसुद्धा इथं आहे आणि आम्ही सगळे आमचे टीम ॲक्टिव्ह आहे.
मग आता तुम्ही रात्रभर इथेच थांबणार?
आहेत ना आपले माणसं इथं रात्रभर. आम्ही फक्त जेवायला गेलो होतो, कारण आता दुपारपासून आम्ही इथंच होतो.
या वहिनी पुढे या तुम्ही.
साहेब मी काय म्हणतो, उद्या तुम्ही इथं पिंजरा लावणार आहे ना?
लावलाय ना तो इकडं आणू.
इथं इथं या साईडला आणि इथं वरती एक लावा.
हो आणू ना. हो वरती लावलेलाच आहे पिंजरा आपला उतरटे साहेब.
वरच्या वरती ऐका ना, मला ते नाही म्हणायचं, वरती लावलेलं आहे मान्य आहे.
हा
तो त्या वड्यात आहे वरती. हा इथं मध्ये एक पिंजरा लावा, कारण की इथं छोटी छोटी पोरं आहे,
लावून घेऊ, काही अडचण नाही.
लावताय
आपण पिंजरे आहेत ना आपले 9 पिंजरे आहेत उतरटे साहेब, आपण अल्टरच करतोय.
दिवसभर रोडला खेळतात, तो गाड्यानं हल्ला.
आता ती जागा आहे ना आपण बदलतोय.
बरं. मग हे आता बिबट्या तर काही माणसं हल्ला करत नाही, मग हे काय प्रकार होता, हे कसं घडलं?
आता उतरटे साहेब कसं आहे, हा रस्ता क्रॉस आहे, त्याला जर इकडे जायचं असेल, गाडी आली तो दबाकला आणि गाडी थांबली, त्यामुळं तो इकडे ॲक्शन घ्यायच्या मूडमध्ये असेल, हे थांबल्यामुळं समोरासमोर झाल्याचं.
पण 15 मिनिटं एकाच जागी थांबून राहतो गाडी उभी असताना पण.
गाडी जर आता समजा गाड्या जर चालू असेल आणि तो जर इकडे यायच्या तयारीत असेल,
काल पण आला होता इथं, म्हणजे पूर्ण मुक्कामच त्याचा इथं असतो.
चिनूला रात्री 12 वाजता.
त्यामुळं तो थांबून घेतला त्यांनी, तो काही मागं फिरला नाही 5-10 मिनिटं.
बरं मी फटांगडे सुद्धा वाजवले, तो फटांगड्यांना सुद्धा जात देत नाही.
नाही नाही, तो 3 दिवस झाले इथे, एक दिवस नाही,
हा 3 दिवस झाले इथंच येतो,
इथून खाली साहेब
3 दिवस झाले
रात्री सुद्धा
इथून खाली 1000 फुटावरती आमचं घर आहे रोड टच, तिथं दिवसा ढवळ्या 6 वाजता तो काय मेजा करतो, रस्ता क्रॉस करतो, तरी आमच्यापर्यंत आजपर्यंत कोणीच आलं नाही.
हम्म. काय मग काय वनपाल साहेब, दिघे साहेब, ते फटाके फोडले तरी पण जात नाही बिबट्या म्हणतात लोक.
साहेब आम्ही तर सगळे ॲक्टिव्ह, सगळं काम चालू आहे आपलं. आणि आता पहिल्यांदाच आज फटांगडे वाजवले, 8 दिवस काही फटांगडे वाजवले नव्हते कुणी, कारण आपण पिंजरे लावले होते. मुलाची डेट झाली होती, त्यामुळं फटांगडे आज फक्त यांनी वाजवले. आता आमचे आपले खालपासून
फटांगडे वाजवल्यानंतर तो 15 मिनिटांनी बाहेर निघालाय. फटांगडे वाजून सुद्धा त्याला फरक नाही पडला,
नाही, बरोबर आहे,
फटाकडे वाजवले ना, तो आहे ना जागेवर थांबला होता इथं.
दबाव जर आला असेल तर बाजूला होणार नाही तो.
त्याला फरकच नाही पडला वाजून सुद्धा.
बरं आता काय आहे, आता यांना बोलून काय उपयोग नाहीये.
फटाकडे वाजवले ना, आम्ही तिथं उभे राहिलो होतो. नाही नाही, त्यांना पण उपयोग नाही.
पण
त्यांचं नाही.
सांगतोय आम्ही.
मुळात हे जे आहे ना, हे जे वरिष्ठ आता हे यांना कोणाला अधिकार नाही इथल्या पुण्यातल्या लोकांना सुद्धा. हे खरं म्हणजे खासदार आमदारांनी ते वरती आवाज
हो ऐका ना,
काहीतरी व्हायला पाहिजे.
उठवला पाहिजे.
त्यांच्या हातात काय नाही.
नाही नाही, आम्हाला.
2 मिनिटं माझं म्हणणं आहे का, दिवसा लाईट शेतकऱ्याला द्यायचं किती दिवस झाले चालू, रातच शेतकरी पाणी मारत जाते, दिवसा लाईटच नाही राहत, काय करायचं?
आता MSCB संपावर एकही कॉल उचलत नाही.
दिवसा लाईटच नाही आम्हाला.
आता MSCB चे अधिकारी ज्या नंबरची सुरुवात 78 75 76 ने होते, आता त्याच्यामध्ये मंचरचे मेन मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अभियंता गावारी साहेब, ते पण कॉल रिसीव्ह करत नाही. आपल्या आम्हाला जे गावाला वायरमॅन आहेत शिंदे साहेब, ते पण फोन उचलते नाही. त्याच्यानंतर फुरसुंगे साहेब सेक्शन अधिकारी, तेही कॉल रिसीव्ह करत नाही. मग आम्ही आयत्या वेळेस लाईट गेल्यावर जायचं कोणाकडे आमदारामध्ये? तालुक्याचे लोकप्रतिनिधी आम्हाला म्हणतात का तुम्ही फोनच करू नका आम्हाला. कोल्हे साहेबांना फोन केला, पहिल्या रिंगला कॉल ब्लॅकलिस्टला पडतो न्यू नंबरचा.
घरात जाऊन झोपा म्हणतात.
आपल्या खासदारांची ही सगळ्यात महत्वाची बाब आहे सांगण्याजोगी, का जर फोन केला तर पहिल्या रिंगला ब्लॅकलिस्टला फोन जातो, अशी सेटिंग करून ठेवलेली.
कामात असतील ते कुठेतरी.
नाही नाही, कामात नाही, कायमस्वरूपीच आहे, आजच नाही.
त्यांना काम 24 तास ना.
त्यांच्या PN ना फोन केला ना, ते पण पहिल्या रिंगमध्ये कोणीच फोन उचलत नाही.
म्हणजे त्यांना या लोकप्रतिनिधींना जनतेची
जनतेचा.
म्हणजे ब्लॅकलिस्ट केलाय, मग कसं काय ब्लॅकलिस्ट?
काळजीच राहिलेली
तुमचा नंबर आधी सेव्ह होता का?
नाही. नाही, आता कोणाच्याही फोनवरून फोन केला ना खासदार साहेबांना, एक रिंग वाजते कट होतो.
दाखव बरं कसं काय होतंय बघू. म्हणजे अननोन नंबरला काहीतरी केली असेल सेटिंग.
पर्सनल नाही, हा अननोन नंबरला सेव्ह नंबर उचलले जातात, अननोन नंबरला होते. हे बघा, आता हे खासदार कोल्हे, हा पर्सनल नंबर आहे त्यांचा, त्यांच्या PAचा पण आहे.
तोच आहे का नंबर? आता हा पर्सनल
किती वेळ झाला? परत लावतो तुमच्यासाठी. आता तुम्ही सांगा.
रिंग वाजते का आधी?
नाही, रिंग नाही, तो डायरेक्ट एक रिंग त्यांना कळतं मिस करायला, पण आपल्याकडे डायरेक्ट कट होतो. ही आपल्या चालू आजी खासदारांची खासियत. आजचा टायमिंग आहे 10:45 ला यांचा कुठला का
किती फोन केले हिस्टरी दाखवा. कट करा पुन्हा.
हे not connected.
किती वाजता पहिला फोन केला? बरोबर.
आजचा पहिला फोन आहे 9:20 बरोबर.
आता
त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 फोन झाले आतापर्यंत.
आपल्याला वाटतं बिझी असेल, आपण वेड्यासारखं फोन लावतो.
आम्ही कायमस्वरूपी त्यांना हेच करतोय, ते असंच चालतंय सगळं.
बरं, आता तुम्हाला वाटलं असेल बिझी म्हणून तुम्ही सारखे लावत असाल ना फोन,
नाही नाही, कधी कधी आम्हाला पहिल्यांदा वाटत होतं की यांचा फोन कुठेतरी चालू असेल म्हणून आपल्याला व्यस्त लागत असेल, पण तुम्ही सांगा जर तासभर फोन लावत राहिलं तर तासभर हे बिझी असू शकतात का? फार फोन मागे फोन चालू ठेवा, रिसीव्ह होतच नाही. त्यांच्या PN ना 2 फोन केले, तिसरा फोन रिसीव्ह केला. आणि PN कडे माझा नंबर पण सेव्ह आहे, शरद दादांकडे पण माझा नंबर सेव्ह आहे. फोन उचलल्यावर डायरेक्ट सुधीर बोलतात. त्यांचा PA आम्हाला फोन करून सांगतो, PA का कोण आहे ते मला माहित नाही, पण सचिन वाळुंज नावाने मला फोन आला होता. ते बोलले की दादा व्यासपीठावरती आहे, भाषण चाललंय आणि आता आम्ही कोणती अति तातडीची बातमी देतोय त्यांना काही इथं हल्ला केलाय, तर आमच्याकडे माझ्याकडे नाही फॉरेस्ट अधिकाऱ्यांचा नंबर, कुणीतरी इथं टीम पाठवा. जर इथं एखादा माणूस गेल्यावरती मग तुम्ही येणार का?
तर तुम्हाला अनुभव वाईट आला.
अनुभव म्हणजे मी माझ्या घरामध्ये करता एकटाच माणूस आहे, मला रोज शेतामध्ये जावं लागते. मग जर तिकडे पण असाच प्रॉब्लेम झाला, माझ्या घरापुढून कायमस्वरूपी वाघ जातो. माझ्या घराच्या शेजारचे इथं ते रुपेश भाऊ म्हणून, त्यांनाही विचारा, माझ्या घराच्या आमच्या दोघांच्या घरामधून रस्ता कायम क्रॉस करतोय.
बरं, आता सगळं तुम्ही एकटेच बोलताय, आपण बाकी लोकांचं घेऊ.
हा चालेल ना. या का हे माझे
आज आम्ही ना इथं सकाळपासून रोप टाकीत होतो, तर आमचे नातवंड 5-5 वर्षाची आहेत दोन, मग ते आमच्याकडे येणार नाहीत का? ते 2-3 वेळा आज आमच्याकडे आलेले. मग आता आम्ही आज काय केलं असतं, समजा जर ऊसात असतात वाघ तर आम्ही एकतर ऊसापाशीच होतो आज.
आणि 3 दिवस एका जागेवर वाघ आहे इथं.
आणि मगाशी सुद्धा वाघ आम्ही बायांनी सुद्धा बघितलेला.
3 दिवस निघतो इथून बाहेर.
हे माझे धीर आहेत, हे पळत चालले होते.
मग दिवसा तो आहे ना इथं थांबतोय का कुठं थांबतोय हे माहित नाही, पण 3 दिवस झाले आम्ही संध्याकाळचा येतो वाघ पाहतोय. रात्री ते एका पोरानं पाहिला. आम्ही इथं रस्ता क्रॉस करताय, आम्ही इथं बरीच जण होतो, एवढे नाही आम्ही पाहिलं इकडे रस्ता क्रॉस करताना तो.
इथं ऊसाच्या जवळच आम्ही आज रोप टाकीतोय.
इथूनच जातो, 2 दिवस इथून जातो म्हणल्यावरती तो इथंच असू शकतो ना.
मग काय वन खातं काय करतंय, काय केलं पाहिजे?
पिंजरा लावला पाहिजे ना त्यांनी.
लावलेत पिंजरे, 3 पिंजरे लावले म्हणतात.
इथं पण लावला पाहिजे ना त्यांनी.
इथं पिंजरा पाहिजे ना.
आम्हाला इथं पिंजरा पाहिजे आज.
बारकाली पोरं इथं वस्ती जास्त आहे तिथे.
उद्याच्या उद्या इथं पिंजरा त्यांनी लावलाच पाहिजे, कारण आमची मुलं लई लहान लहान आहेत आणि आम्हाला पण इथं शेतात यावंच लागतं सारखं.
किती वाघ आहे तुमच्या गावात?
वाघ किती हे नाही सांगू शकत.
आता आम्हाला तर इथं कालपासून दिसतोय, आता बाकी किती आहेत आम्हाला काय सांगता येणार.
साहेब, इथे ना कंटिन्यू त्याचा रहिवासी आहे. आम्ही ना अर्ज दिला होता फॉरेस्टला सगळ्यांच्या सहाय्य
काय अर्ज लिहिले? वन परिक्षेत्र कार्यालय जुन्नर वन
2 वर्षापूर्वी आहे ना
माळवस्ती कुमशेत वाघाचा पिंजरा लावण्याबाबत.
इथंच. सगळ्या ग्रामस्थांच्या सहाय्य तिथे इथे जी वस्ती आहे ना सगळ्यांच्या सहाय्य त्याच्यावर.
हे 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी.
2 हा, 3 वर्ष 2022 साली ना इथं 2 वाघ होते आणि भांडणं चालू होती त्यांची, त्यावेळेस सुद्धा आम्ही अर्ज दिलेले आहेत.
माझं एवढंच म्हणणं होतं का त्यांना मी स्वतः इथं बोलवलं नाही, आमचा एखाद्याचा जीव जाऊ दे, पण आमदारांनी व्यवस्थित बोलायलाच पाहिजे ना. या तालुक्याची जनता ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस काय बोलतात की या जीवाचा श्वासोश्वास शेवटच्या क्षणापर्यंत मी या तालुक्यातल्या प्रत्येक माणसासाठी देईल. एक फोन केला तर बोले तू फोन नको करू परत. ही पद्धत झाली बोलायची. आम्हाला म्हटलं एक अर्जंट मेसेज टाक फक्त, टेक्स्ट मेसेज, दुसऱ्या मिनिटाला फोन येईल. मी आतापर्यंत एकदा दोनदा टाकला, एकदाही रिव्हर्स कॉल येत नाही. मुळात हाही तेच उचलती नाही. मी परवाच्या दिवशी यांना फोन करत होतो, घरामध्ये आमच्याकडे तुम्हाला सांगतो 120चा व्होल्टेज आहे, लागतो कितीचा? 220चा. हे अर्ज दादांचं पत्र दिलंय तुम्हाला सांगतो तिसऱ्या महिन्यामध्ये 25व्या वर्षी, म्हणजे या सालामध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये पत्र, ग्रामपंचायतीचं पत्र फेब्रुवारीमध्ये आहे आणि आमदारांचं पत्र त्यांच्या नावाने मी तुम्हाला दाखवतो. ते पत्र कधीच आहे? तिसऱ्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये आहे. यांच्या पत्राला तिथं कोणी विचारत पण नाही.
कोणाच्या? सोनवणीच्या?
हा, सोनवणींच्या. आमच्या घरामध्ये 120चा व्होल्टेज आहे, पिराची डीपी आमची. कशी काय बल्ब LED bulb सुद्धा डीम मध्ये लागतो आणि हे म्हणतात घरी जाऊन निवांत झोप. बाहेर दिसेल का अंधारात काही? तुम्हाला मी लाईव्ह फोटो दाखवतो त्यांचा, का त्यांनी काय केलंय. व्होल्टेजचा पण पाठवतो तुम्हाला मी.
म्हणजे घरगुती प्रॉब्लेम आहे तुमचा?
हा, घर नाही, आमचं एकट्याचं नाही, त्या डीपीचा.
सगळ्यांकडेच डिम लाईट, सोनवणींनी पत्र देऊन पण काय होत नाही.
सगळ्यांकडेच डीम लाईट आहे. 120. त्यांचं पत्र पण तुम्हाला दाखवतो मी, फक्त डिलीट नाही होते माझ्याकडून.
जाऊ दे आता, ते बघू आता नंतर. आता तुम्ही म्हणताय खोटं थोडी असेल.
नाही नाही, ते डिलीट झालं बरं का माझ्याकडून.
मग आता मला सांगा का मग आता तुम्ही म्हणजे काय मुद्दाम त्यांना डिवचित होते का काय असं काय?
नाही, मी का मी ज्यावेळेस नाही राजकारण, मी एक सर्वसामान्य शेतकरी, कुठल्या पदावर नाही, कुठल्या राजकारणात नाही, कशातच नाही.
काही राजकारण म्हणून?
फक्त मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांना फोन करतोय. माझा वैयक्तिक मी सगळ्यांनाच करतो. मी कोल्हेंना पण केलता, त्यांच्या PN पण केलता आणि जे लोकप्रतिनिधी त्यांनाच केला, जे पदावरती त्यांना. आता आमची अपेक्षा त्यांच्याकडूनच ना शेवटी, दुसरे कोणाकडून राहणार आहे?
तुम्हाला काय वाटलं सोनवणे हा बिबट्या प्रश्न मार्गी लावतील असं वाटलं होतं?
आता ह्या कारणावरून कशी काय आम्ही त्यांची अपेक्षा ठेवायची?
काय आता हे तुम्ही पाहिलं आता काय सांगाल? ग्रामस्थ आहेत ना तुम्ही?
हे माझी आता चालू उपाध्यक्ष आहेत तंटामुक्ती समितीचे.
काय वाटलं तुम्हाला आता हे सगळं ऐकून?
काय त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे नव्हते.
हे काय चुकलंय का? हा काय यांचं नाव
नाही, बोलण्यात त्यांनी तर काही चुकलेलं दिसत नाही.
नाही ना?
त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती, काहीतरी ड्रोन वगैरे यांनी फेर हे करायला सांगायला पाहिजे नव्हतं.
हम्म.